नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणार्थ वाशी शहर कडेकोट बंद करण्यात आले आहे. मराठा समाजातील बांधव, बौद्ध समाजातील बांधव व मुस्लिम बांधवांनी शांततेत वाशी बंद ठेवली आहे. तसेच संदीप राजे हुंबे, बाळासाहेब उर्फ काका उंदरे, लाईकभाई तांबोळी, अनिकेत शिंदे, सदाशिव शेरकर, हेमंत उंदरे व वाशीचे तळमळीने काम करणारे लाडके बंडू तात्या उंदरे तसेच सर्व जणांनी मिळून बंद पुकारला आहे. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज वाशी या शहरात मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनात अख्खी वाशी पूर्णपणे कडकडीत सगळी बंद आहे. सर्व जाती धर्मातील लोकांना या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अ, उपोषणाला पाठिंबा म्हणून चक्क हा वाशी तालुक्यातील पारा चौक हा पूर्णपणे कडकडीत बंद करण्यात आलेला आहे व पूर्ण गाव, हे आजूबाजूचे दुकानं हे सगळे बंद करण्यात आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया जरा. आज मनोजदादा जरांगे पाटील अ, यांच्या उपोषणाच्या एक सहानुभूतीसाठी तुम्ही जे हे गाव बंद केलंय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमचं नाव काय?
माझं नाव संदीप हुंबे. आणि सहानुभूती म्हणायचं नाही, सगळ्या मराठा पूर्ण यांचा समाजाचा ही कळकळीचा विषय. शंभर टक्के सगळ्यांनी मनोज दादाला पूर्णपणे समर्थन देऊनच आणि कार्यरत होऊन या गोष्टीसाठी आलंच पाहिजे.
आज तुमच्यापाशी बौद्ध समाजाचा माणूस आहे, हा मुस्लिम समाजाचा व्यक्ती आहे. इतकं तुमचं प्रेम पाहून मला बी खूप अ, तुमच्याबद्दल आनंद वाटला, परंतु कुणालाही कान नाही बोलता तुम्ही हे चक्क बंद मनानं ठेवलेलं आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हो, नाही नाही प्रत्येकाच्या तळागाळातल्या सर्व समाजाचे अं, पूर्ण सर्व समाज, ह्यात काही मराठा समाज आहे अशातला काही प्रकार नाही आहे. ह्यात सर्व समाज आहे, मुस्लिम समाज आहे, बाकी बहुजन समाज आहे. ही फक्त राजकारणाचा विषय पुढचा, ती राजकारण करतायत, पण अं, स्थानिक लोकांना माहिती की मराठ्याला आरक्षणाची किती गरज आहे सध्या, आणि त्याच्यासाठी सर्वजण पेटून उठलेले आहेत. आणि जर मनोज दादाला तिथं काय थोडंही कमी जास्त झालं तर आम्ही अख्खा पूर्ण महाराष्ट्र पेटवून देऊ, सोडणार नाही त्याला, कुणाला सोडणार नाही. मग तिथं पक्ष जात भेद काही कुणी मानणार नाही,
म्हणजे जातीचा विषयच नाहीये,
जातीचा काही विषयच नाही,
फक्त मनोजदादा जरांगे पाटील आणि ओबीसी
बस मनोज दादा जरांगे पाटील, बाकी काही विषय नाही.
ओबीसी वर्गीकरणातून आरक्षण मिळणे हाच तुमचा निर्णय.
हा सगळ्यात मोठा.
ओके, धन्यवाद राजे. पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
बघा ना. बॅग घेऊ का बाई भाऊ?
बंद करा, बोलू नका.